हे बघा, हे याच्यात तांब्याचे सेट आहेत, हे थ्री पीसचं सेट आहेत, नक्षी केलेलं आहे.
हम्म. हां. हम्म.
याच्यात अजून दुसरी पण डिझाईन आपल्याकडे दोन तीन डिझाईन अवेलेबल आहेत.
हम्म.
जर समजा तुम्हाला तीन पीसचा सेट नको तर आपण दोन पाहिजे तर दोन पण देऊ.
हां. ओके.
हंडा कलसी किंवा दोन हंड्याचा सेट पाहिजे तर तसा पण आपण करून देऊ.
हो. हम्म हम्म.
आणि दुसरा याच्यासोबत पण असं आपण हे घेतात, म्हणजे हे पूजा करता म्हणजे तामण, तांब्या, पंचपात्र, पाली आणि दिवा, हे पण याच्यात आपण असा तीन पीसचा सेट हा आणि हे तामण सेट आपण देऊ शकतो.
हां. हम्म. ॲड करून देऊ शकतो. हे खास करून नवरी न्हाणवण्यासाठी, हळद लागल्यानंतर वगैरे त्यासाठी ना हा यूज करतात, किंवा तुम्ही कन्यादान म्हणून पण देऊ शकता.
हा, यूज करतात, देऊ शकता. आणि त्याच्यात
मामा मामी आपल्या भाचीला किंवा आपली आई आपल्या मुलीसाठी असं देऊ शकतात.
हा आणि याच्यात मूर्त
तर हा झाला कन्यादानचा पूर्ण सेट. आणि तसंच ह्याच्यामध्ये मूर्त्या सुद्धा आहेत, बाळकृष्ण आणि अन्नपूर्णेची मूर्ती पण आहे.
हा हे बघा, अन्नपूर्णाचे मूर्त आहेत.
तर मग सर, या पितळेच्या सेटची काय साधारण प्राइस अंदाज थोडा द्या ना.
हा, पित्ताचं सेट आपल्याकडे जे स्टार्टिंग रेंज आहे चौदा हजार सातशे पासून स्टार्टिंग रेंज आहे पितल्याचे.
पितळेची.
आणि त्याच्यात आपण समजा कस्टमाइज पाहिजे करून तर छोटी मोठी भांडी आपण जसा पाहिजे तसा करून तुम्हाला देऊ. त्याच्यात स्टीलचं आपल्याकडे तीन हजारापासून स्टार्ट आहे.
आणि स्टीलची काय बोलले तुम्ही?
तीन हजारपासून चार हजार, पाच हजार, सहा हजार, आठ हजारापर्यंत आहे.
हां. अच्छा. आणि सेलम?
सेलममध्ये पाच हजारापासून स्टार्ट आहे, पाच हजार, सात हजार आणि दहा हजार, बारा हजारापर्यंत आहे.
ओके.
त्याच्यात आपण दोन दोन पीसचा सेट घेऊ शकतो आणि पाच पाच भांडीचा पाहिजे तर पाच पाच भांडीचा आपण हा करून देऊ, किंवा मांडणीच्या पाहिजे तर मांडणीमध्ये देऊ, नाहीतर ते आपली हा जाली असतात ती जालीमध्ये पण देऊ.
तसा पण करून मिळणार. हां. हां, हे बघा, मायणीचा पूर्ण असा कस्टमाइज करून देणार. हे बघा, हे बघा, खूप सुंदर.
हा
हॅलो फ्रेंड्स, Bhakti's Kitchen खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बघतो आहोत पितळेची कन्यादानाचं भांडेचं सेट. म्हणजे आधी पण मी याचा व्हिडिओ केलेला आहे, तर भरपूर अशी विक्री झालेली आहे त्या सेटची. पण ह्याच्यामध्ये आता त्यांनी ना थोडंसं अजून मॉडिफाईड केलेलं आहे, म्हणजे काही भांडी, काही मूर्त्या ॲड केलेल्या आहेत. आणि तसंच तुम्ही पितळेची भांडी जी आहेत ना, तर ह्याच्यामध्ये बघू शकता चाळणी वगैरे आहे. तर तुम्ही ही ना काय करू शकता, कस्टमाइज करू शकता हा सेट. म्हणजे ह्याच्यातली कुठली भांडी नको असतील तर त्याच्यामध्ये दुसरी ॲड करू शकता, किंवा जी हवी आहे ती तुम्हाला काय क्वालिटी वेगळी हवी असेल तर ती ॲड करू शकता. म्हणजेच थोडक्यात कस्टमाइज करू शकता. तर दादा प्लीज या सेटबद्दल थोडक्यात सांगा काय काय आहे.
हा त्यात आपल्याकडे हे आहेत सेटमध्ये परात आहेत, हे पण मीडियम साईज आहेत.
परात आहे. हम्म. हम्म.
त्याच्यात पण तुम्हाला एक साईज छोटी पण आहेत, बाकी मोठ्या पाहिजे तर पंधरा, सोळा, सतरा, अठरा ह्या नंबर प्रमाणे साईज हा ॲड करू शकता.
अशा तुम्ही ह्याच्यामध्ये म्हणजे या सेटमध्ये ॲड करू शकतो आम्ही. ओके. ही बघा, ही पितळेची परात आहे.
हा बरोबर. आणि ताट आहेत, हा ह्याच्यात दोन ताट आहेत आणि ठसे ठसे आली आहेत.
ताट आहे. किती किती ताट आहे त्याच्यामध्ये? हां.
त्याच्यात प्लेन पाहिजे तर आपण प्लेन पण घेऊ शकतो.
हां.
साईज तुम्हाला छोटी लागत असेल तर छोटी घेऊ शकतो आणि मोठी पाहिजे असेल तर मोठी घेऊ शकतो.
Okay okay.
आणि याच्यात असा ग्लास हां, दोन ग्लास येईल, मस्त ठसे ठसेवाले चांगली क्वालिटीचे आहे.
हां, हे बघा, एक ग्लास आहे. ओके, दोन ग्लास आहेत.
आणि दोन ग्लास.
म्हणजे अं, म्हणजे याला कलई वगैरे सर?
नाही, याला कलाईची गरज नाही. ज्या भांड्याला आपण कुकिंग करतो ना त्याला कलाईची गरज असतो.
त्यालाच कलईची गरज असते.
याला आपल्याला कसं वापरायला पाहिजे ना, पाणी वगैरे प्यायला, त्याला कलाईची काय गरज नाही.
हम्म. हम्म, बरोबर. हम्म. ओके, तर एक ग्लास आहे, दोन वाट्या आहेत.
हां, तर एक दोन ग्लास आहेत, हे दोन वाट्या आहेत मीडियम साईजचे.
हम्म.
याच्यात पण तुम्हाला मोठे वर पाहिजे असेल तर मोठे पण आहे आपल्याकडे.
ओके,
हां, हे ठस्सेवाली आहे. प्लेन पाहिजे तर प्लेन पण आहे, डिझायनर पाहिजे असा इचिंग करता डिझाईन असतात ते पाहिजे तर ते पण आहे आपल्याकडे.
ती पण मिळेल. हम्म.
आणि हे बघा, एक पित्तलची कप बसी पण आहेत आपल्याकडे.
हां हां.
हां, हे डिझाईनवाली आहेत.
ओके. हां.
मला ठस्से ठस्सेमध्ये पाहिजे असेल असा हॅमर टाईप बोलतात त्याला, त्या डिझाईनमध्ये पाहिजे त्या डिझाईनमध्ये पण आहेत.
हॅमर. ओके.
हां, आणि दोन ग्ला तांब्या आहेत.
हां.
हे मस्त आता नवीन आपण बनवले, नवीन शेपचे ग्लास आणि तांब्या म्हणून पण वापरू शकतो.
अच्छा, खूप सुंदर आहेत. हां.
बाकी आपले जे जुने डिझाईनचे तांबे असतात ते पण आहेत आपल्याकडे,
हां, म्हणजे नॉर्मल पण किंवा हे पण आपण.
घेऊ शकतात.
हम्म.
हां,
ठीक आहे.
आणि दुसऱ्या डिश आहेत पोहे वगैरे खायला नाश्त्याच्या, हां, त्यासाठी डिश आहेत.
ओके, नाश्त्याच्या डिश, पोहे, शिरा वगैरे त्यासाठी आहेत.
हे मीडियम साईज आहेत.
हां.
याच्यात पण तुम्हाला छोटी मोठी आपण जसा पाहिजे तसं घेऊ शकतो.
Okay okay.
हां, आणि एक पिठाची चालन आहे.
ओके, ही पण बघा किती क्यूट आहे, म्हणजे पूर्ण पितळेची आहे ही.
हां, एकदम प्युअर प्युअर पित्तलची आहे आणि वन पीसमध्ये आहेत बघा.
हां. ओके, हे बघा, तशी चाळण पण आहे.
हां,
ओके, आणखी काय मिळेल सर?
ठीक आहे. हां, आणखीन याच्यात आहेत एक मसाल्याचा डब्बा आहे.
हां.
हे बघा, हे मीडियम साईज आहे, हे डिझायनर आहेत.
हां. ओके.
प्लेन पाहिजे तर प्लेन पण आहे आणि ठस्सेवाला पाहिजे तर ठस्सेवाला पण आहेत आपल्याकडे.
ओके. ए किती आहे त्याच्यामध्ये? तीन सात वाटींचे.
हे सात वाटीवाला आहेत. जसं तुम्हाला चार वाटीचा पाहिजे तर चार वाटीवाला पण असतात. स्क्वेअरमध्ये पाहिजे तर स्क्वेअरमध्ये पण आहेत आपल्याकडे.
Okay okay.
हां, हे बघा वाट्याचं डिझाईन वगैरे बघा, गेज वगैरे एकदम हेवी आहेत.
हो, आणि गेज पण चांगलं आहे. हम्म. ओके.
आणि दुसरा आहे त्याच्यात पोलीचा डब्बा आहे. हे बघा, हे पित्तलचं चपातीसाठी डब्बा आहे.
ओके, चपातीसाठी खास डब्बा.
हे मीडियम साईज आहेत.
ओके. हां.
याच्यात पण तुम्हाला मोठी साईज पाहिजे तर मोठी पण आहेत.
हां, खूप सुंदर आहे.
हे बघू शकतो आपण, एकदम हेवी गेजमध्ये हे पण आहे.
हम्म.
आणि दुसरा जे असतात कुकिंगसाठी पण आहे, त्याच्यात दोन भांडी, एक कढई दिलेली आहे मस्त टिप कढई.
ओके. ओके, तर आता जसं सर बोलले, आता ह्याच्यात कुकिंग करणारे म्हणून ते कलई केलेले आहे.
आणि हा, हे कलई केलेलं आहे.
हम्म.
तर सध्या आपण कलई कधी खराब झाली किंवा निघाली तर नंतर आपण कलई इथे लावून पण आम्ही देतो, लावून देतो.
इथे या शॉपमध्ये लावून मिळतं आणि तसा टोप आहे.
हा हा टोप आहे. हे मीडियम साईजचे, साधारण एक ते दीड लिटर याचं दूध वगैरे आपण गरम वगैरे करू शकतो.
ओके, आणि व्यवस्थित जड आहे.
हा, एकदम जाड हेवी क्वालिटीचं आहे.
हम्म.
बाकी साईज तुम्हाला छोटी मोठी पाहिजे तर आम्ही ते कस्टमाइज करून देऊ.
ओके ओके.
आणि
आणि ही पूर्ण मांडणी झाली, बरोबर.
मांडणी झाली. दुसरा आहे
ही ही बघा, ही मांडणी झाली विथ रॅक्स आहेत. हे बघा, म्हणजे डिशसाठी रॅक, टोपांसाठी, परातसाठी असा पूर्ण सेटच आहे.
सेट आहे.
हम्म.
आणि हे बघा, याच्यात चमच्यांचा पण सेट आहेत, डाळ वगैरे घ्यायला आहे, कडचे आहेत, सराटा आहेत चपातीसाठी आणि एक झारा आहेत, पोहे वगैरे खायला चमचे आहेत.
हम्म. हा, चपाती वगैरे पोळीसाठी झारा आहे. हा.
आणि याच्याबद्दल तुम्हाला अतिरिक्त काय भांडी पाहिजे असेल याच्यात तर आपण कस्टमाइज हा करून पाहिजे असेल तर त्याच्यात आरतीचा ताट ॲडजस्ट करू शकतो.
हा, किंवा समजा कस्टमाइज करून पाहिजे असेल तर दे. ओके.
पित्तलचा तावा आहे एक,
वाव, हे बघा, आता यांच्याकडे हँडलवाला पण आहे आणि बिना हँडलवाला पण आहे.
हा बिना हँडलचा पाहिजे तर बिना हँडलचा पण आहे.
बरोबर ना? हा.
आणि हा कसा प्लेन आहे एकदम, याच्यात तुम्हाला डॉट डॉटवाला आणि ठसे ठसेवाला पाहिजे तो पण आहे आपल्याकडे.
ओके. हॅमर्ड हॅमर्ड. ओके.
आणि दुसरा किंवा आपण याच्यात कन्यादानामध्ये ते आपण कढई किंवा टोप देतात ते समजा नसेल देत तर हे नवीन प्रकारचे बिर्याणी हंडी याला म्हणतात, बिर्याणी पुलाव राईस हा त्याच्यासाठी हे स्पेशल.
हा. ओके. पॉट आहे पूर्ण. हम्म. सर, याच्यात कुकिंग पण करू शकतो ना?
हो हो त्याच्यासाठी आहे स्पेशल, हे कुकिंगसाठी आहे, एकदम जाड भांडी आहे.
हा हा. हा.
हे झिरो नंबर आहे. आणि याच्यात तुम्हाला मोठी साईज पाहिजे तर मोठी पण भेटेल, एक दोन तीन चार पर्यंत असतं.
ओके. ओके. ओके.
हा
खूप सुंदर आहे. तर हा सगळा झाला आपला कन्यादानचा, पितळेचा कन्यादानचा सेट.
हा
तर तुम्ही माझा आधीचा व्हिडिओ बघा, त्याच्यामधला आणि ह्याच्यामध्ये आता म्हणजे खूप त्यांनी ऍड केलेल्या आहेत खूप गोष्टी आणि आणखी इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुमच्या सजेशननुसार किंवा तुमच्या चॉईसनुसार तुम्ही हवं तसं तुम्हाला तो ऑर्गनाईज करून तुम्ही इथून नेऊ शकता.
हे बघा, याच्यात कसं आहे, हे माठ आहे तांब्याचे, हे मीडियम साईज आहे.
हां.
याच्यातून तुम्हाला मोठी साईज पण आपण घेऊ शकतो किंवा हा साईज आहे.
हां. हम्म.
हे बघा, हे प्लेन मध्ये आहे.
हां.
आणि याच्यात अगर तुम्हाला ठस्से ठस्सेवाला पाहिजे तर ठस ठस्से ठस्सेवाला पण आहे आपल्याकडे.
तसा पण मिळणार. हां.
आणि याची कॅपॅसिटी जी आहे चार ते पाच लिटर आहे.
ओके.
हा हा नळवरा व्यवस्थित आपण लावून देऊ, हे बघू शकतो आपण.
आणि न- नळ पण आहे त्यात. हां. ओके, ठीक आहे.
हा
तर हा माठ झाला एक. आता नेक्स्ट काय आणखी बघूया.
हा एक माठ आहे
हां.
जे पूजे करता आपल्याला लागतात, तामन तांब्या आहेत, पात्र पली
हम्म. ओके. दीदी दीदी दीदी.
पात्र पली आणि दिवा, हे जे असतं मेन करण्यात हा पूजेचा आणि कन्यादानाचं जे मेन भांडी असतं हे माठ आणि हे पाच भांडी असतात.
हां हां. दिवा. अच्छा, म्हणजे पूजेचं मेन जे असतं याच्यामध्ये आहेत. आणि मूर्त्या पण आहेत दादा.
हा याच्यात मूर्त्या वगैरे पाहिजे तर मूर्त्या वगैरे पण आहेत आपल्याकडे, कृष्णा, अन्नपूर्णा किंवा गणपती वगैरे पण घेऊ शकतो.
ओके. ओके.
त्या असा दोन तीन टाईपच्या मूर्त्या असतात आपल्याकडे.
हां. तर ती ह्याच्यामध्ये या सेटमध्ये आहेत.
हा हा हे बघा, जे पाहिजे आपण ते घेऊ शकतो.
ओके.
साईज पण छोटी मोठी आपल्या हिशोबाने ऍडजस्ट करू शकतो तुम्ही.
ओके. ओके. तर आता ही पूजेची भांडी म्हणजे जी मेन बघितल्यानंतर आणखी काय भांडी आहेत ती बघूया याच्यामध्ये.
हा आणि दुसरी जे भांडी आहे.
तर इथला प्रॉपर ऍड्रेस आणि एकदा कॉन्टॅक्ट नंबर.
हो, अं, बाजारपेठ एरिया म्हणतात याला. अं, आत्रे आचार्य अत्रे रंगमंदिरच्या थोडा पुढे आल्यात तर महिला मंडळ समोर आपले दुकान आहे.
हां.
पूर्ण भांड्यांचं मार्केट दिसेल तुम्हाला तिकडे.
हां.
बाजारपेठ हा फेमस लँडमार्क आहे बाजारपेठ.
हां, आणि Contact number.
Contact number घ्या, eight four six seven eight one two three four five आणि nine zero two double nine double eight double nine four हे आमचे दोन नंबर आहे.
हां. नाव नाव प्रभात किचन.
प्रभात किचन.
आणि सर, कुठल्या दिवशी शॉप बंद वगैरे असतं?
मंगळवारी आमचं बंद असतो.
मंगळवारी बंद असतो. आणि टायमिंग आपल्या शॉपचं काय?
दहा ते नऊ.
मग फोन कुठल्याही वेळेला करू शकतात ना?
कधीही करू शकता.
ओके. आता मी थोडक्यात दाखवते ह्यांच्या शॉपमध्ये. बघू शकता, माझे भरपूर व्हिडिओ झालेले आहेत या शॉपमध्ये आणि जेवढ्या पण वेळा मी इथे आली आहे ना, मला काहीतरी नवीन आणि अट्रॅक्टिव्ह बघायला मिळालेलंच आहे. हे बघा, यांच्याकडे समयांपासून, देवांच्या मूर्त्यांपासून, कन्यादानाच्या भांडींपासून, हे बघा, आता कुकर बघू शकता.
हे पूर्वीचे आपण आउटर लीड होता, ते हे इनर मध्ये कुकर आलेला आहे.
हो, इनर लीड हांडी कुकर.
हांडी हांडी मॉडेल.
अच्छा, हे बघा, खूप सुंदर. पहिले बाहेरचा होता ना सर?
हा मोड हांडी शेप नव्हता, तो नॉर्मल होता.
हम्म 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 हे बघा, तसंच मसाल्याचे डबे झाले, हांडी झाले, चमचे झाले, सगळं काही या शॉपमध्ये तुम्हाला मिळणार आहे.
आता हांडी शेप आलेला आहे.
आणि जरी तुम्ही सरांना सांगितलं ना की आम्हाला हे अवेलेबल करून द्या, तर सर अवेलेबल करून देतात. तर तसंच इथे हे बघा, समया झाल्या, मूर्त्या झाल्या देवांच्या पितळेच्या, किंवा ज्या मूर्त्या हव्यात तुम्हाला ना, त्या तुम्हाला या शॉपमध्ये अँटिक मूर्त्यांपासून सगळ्या मूर्त्या तुम्हाला इथे मिळणार आहेत. हे बघा, आणि सगळ्या प्रकारची मोड वगैरे या शॉपमध्ये होते, कलई लावून मिळते प्रत्येक प्रकारचे.
हा,
म्हणजे तुमच्या ज्या काही समस्या असतील ना पितळेच्या भांड्यांपर्यंत, कलई हम्म कलई सर करून इकडे शॉपमध्ये देतात करून.
सर्वांना तो हा प्रश्न पड- असतो की कलई कुठे होणार, पण इकडे कलई होणार. एनी टाइम तुम्हाला कलई करून मिळेल.
म्हणजे जरी तुम्ही इथून इथून भांडी घेतली आणि तुम्हाला जर प्रश्न असेल कलई कुठे करून मिळणार, तर सर इथून अवेलेबल करून देतात तुम्हाला. तर मी थोडक्यात तुम्हाला यांचं शॉप दाखवते. हे बघा, हा यांचा शॉप आहे. तर प्रत्येक प्रकारची स्टीलची, ॲल्युमिनियमची सगळी भांडी या शॉपमध्ये अवेलेबल आहेत. आणि तसंच सरांचं प्रभात किचन जे आहे जुनंवालं, त्याच्या समोरच नवीन प्रभात किचन सुरू झालेलं आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला ज्या शेगड्या असतात त्या, इंडक्शन झाले, चिमणी झाली, आटा चक्की झाली, त्या अवेलेबल होणार आहेत. तर हा यांचा ओव्हरऑल असा शॉप आहे.
रूम भी आता है.